तर पाणी थोडं थोडं आम्हाला खाली ढकलण्याचा प्रयत्न करतंय. तर मोटरसायकली येत होत्या, पण आता पावसामुळे पूर्ण रस्ता धुतला गेलाय. फायनली मंडळी आपण टॉपला आलोय दुर्गा माता टेम्पल जवळ. तर हा आहे पूर्ण हरणबारी डॅमचा परिसर, हा एक कसमादे पट्टा. आता आम्हाला जायचं ते म्हणजे हा नाला पार करून जायचंय. नाल्याला पाणी भरपूर आलेले, तर मला पण पॅन्ट वरती घ्यावं लागेल. तर आता पाणीमध्ये उतरलोय, हे पा. तर पाणी थोडं थोडं आम्हाला खाली ढकलण्याचा प्रयत्न करतंय. तर थोडं तर फायनली या साईडला येऊन पोचलो आणि आता जायचं आपल्याला डोंगरावरती. तर डोंगरावरती फार नजारा छान दिसतं आणि आपल्याला ते नजारा पाहायचंय. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू लागून राहा मंडळी. आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स नक्की करा. कंटिन्यू व्हिडिओमध्ये लागून राहा. पार डोंगराच्या शेंडीवर जायचंय आपल्याला. दुर्गा माता मंदिरचं टेम्पल पण बघायला मिळेल आणि आजूबाजूचा परिसर सुद्धा बघायला मिळेल. जस जसं आपण डोंगरावर जाऊ तसं तसं आपल्याला आजूबाजूचा नजारा बघायला मिळणार आहे आणि Haranbari Dam सुद्धा बघायला मिळणार आहे. तर आपण नेहमी टप्प्यावर चढून आलो आणि आपल्याला व्ह्यूज खूपच छान बघायला मिळणार आहे आणि त्या मानाने 50 ते 60% डॅम भरून आलंय. छान असा नजारा आपल्याला बघायला मिळणार आहे अजून देखील, कारण की आपल्याला अजून डोंगरच्या माथ्यावर जायचंय. सो गाईज, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. हा जो रस्ता आहे पूर्ण दुर्गा माता टेम्पल जवळ हा रस्ता जातोय. मोटरसायकली येत होत्या पण आता पावसामुळे पूर्ण रस्ता धुतला गेलाय, खड्डे झाले, त्याच्यामुळे मोटरसायकल येणार नाही. हा इकडचा व्ह्यूज तिकडे आहे चिवटीबारी. आपण टॉपला येऊन पोचलो, आता थोडंसं बाकी आहे. हा आहे दुर्गा माता टेम्पल आणि हा आपल्याला स्टॅच्यू दिसत आहे, बगळ्यांचं स्टॅच्यू. हा आहे बगळ्यांचा स्टॅच्यू आहे. आपण त्या ठिकाणी पण जाणार आहोत, त्याआधी नजारा पाहून घेऊ. ओके, नजारा. तर पूर्ण हिरवगार निसर्ग आपल्याला येत्या 7-8 दिवसापासून कंटिन्यू आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे. तर आज आम्ही मोठ्या मुश्किलवर छत्र्या वगैरे घेऊन आलोय, मी आणि दाजी. ओके, तर थोडंसं बाकी आहे मंडळी, आपण एकदा नक्की अवश्य भेट द्या. फायनली मंडळी आपण टॉपला आलोय दुर्गा माता टेम्पल जवळ आणि फायनली आपण दुर्गा मातेचं दर्शन घेऊ. त्यानंतर आपल्याला बगळ्याचं स्टॅच्यू बघायला जायचंय, त्यानंतर पूर्ण आजूबाजूचा परिसर आपल्याला पाहायचंय. तर चालेल, आधी दर्शन घेऊ. ओके, तर फायनली मंडळी आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण आजूबाजूचा परिसर बघायला जाणार आहोत. तर चला मग. तर हा आहे पूर्ण हरणबारी डॅमचा परिसर, हा एक कसमादे पट्टा. तर फायनली लुक आपण एकदा जरूर फिरायला या, कारण की भरपूर छान वातावरण आहे, मनाला प्रसन्न करणारा वातावरण आहे. तर चालेल मग, चला. नूर विलेज हा आहे Haranbari Dam, खूप पसरलेला आहे. तर हाय व्ह्यूज, हा स्टॅच्यू, बगळ्याचं स्टॅच्यू आहे आणि आहे Haranbari Dam, याची पिचिंग. तर मंडळी आपण एकदा अवश्य या, भेट द्या, मस्तपैकी प्रत्येक ठिकाणाचा आनंद घ्या. आपण एखाद दिवशी जाणार आहोत ते म्हणजे चिवटीबारीमध्ये. तर मांगी तुंगी सध्या बंद केलंय कारण की जोरदार पाऊस आहे. तर हाय बगळ्याचं स्टॅच्यू मोठं आहे, आपण बघू शकता. तर छान एकदम व्यवस्थित असं स्टॅच्यू बनवलंय आणि हा नजारा तर खूप छान नजारा दिसतोय आणि हवा जोरदार चालू आहे. मी छत्री ठेवून दिली आणि शूटिंग करतोय आणि जोरदार हवा आहे. तर आवाजामध्ये आणि हवामध्ये डिस्टर्ब होत असेल तर कृपया माफ करून घ्या, कारण कसं आहे ती सोय नाही. तर पूर्ण नजाराचा आनंद घ्या मंडळी. पाहिलं का मग स्टॅच्यू ऑफ बगळा पाहिला का? तर आता चला आपण जाणार आहोत, हळूहळू पुढे सरकणार आहोत. तर लय फिसलन आहे आणि आपली एखादी तंगडी जर का निसटली ना तर पूर्ण पायथ्याला जाऊन थांबणार आहोत. तर झाडे वगैरे लावून दिलेत. पावसाळ्याच्या सीझनमध्ये जेवढे जास्त आपण झाडे लावले तेवढं जास्त चांगले आहे, कारण की झाडांची किंमत आपल्याला केव्हा कळते, उन्हाळ्यामध्ये कळते. आणि येत्या दिवसामध्ये खूपच तापमान वाढ होणार आहे, दिवसेंदिवस तापमान वाढ होत आहे. कारण की कसं आहे, झाडं खूप लोक तोडतायत आणि कमी लोक लावतायत. त्याच्यामुळे मग एक झाड तोडला ना तर त्या जागेवर 10 झाडं लावायला पाहिजे आणि ते जास्त झाडे लावा, तेव्हा आपल्याला उष्णतेवर परिणाम म्हणजे उष्णतेवर मात करता येईल. तर चालेल मंडळी, आता आपण पुढे सरकतोय हळूहळू. खूपच छान नजारा आहे आणि असंच आपण व्हिडिओ पाहत राहा आणि आवडल्यास लाईक करत राहा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. ओके, हाय आमचं गावाचं डोंगर, डोंगरी म्हणतात याला, आणि याच्यावरनं खूप छान असं नजारा दिसतंय. हा जो पूर्ण परिसर आहे ना पूर्ण पाण्याने भरून जाणार आहेत, फक्त तेवढं थोडंसं तेवढं दिसणार आहे आणि पूर्ण पाण्याने भरून जाणार आहेत. हे पण पूर्ण भरून जाणार आहेत आणि तेव्हा पण आपण येऊ. तर नदी किनारे पूर्ण आहेत ते म्हणजे फिशिंग करणार आहेत, गळ घेऊन बसलेत. हा आहे रस्ता हातनूरमध्ये जाण्यासाठी आणि आपण त्या ठिकाणी गेलो होतो. कुठं आपण ह्या ठिकाणी गेलो होतो, इथं गेलो होतो. इथून आता खाली उतरलोय आणि आता आपण जाणार आहोत. फिरा फिरा फिरा, खूप फिरा, एन्जॉय करा, पण पाण्यापासून, कारण की अचानक जोरदार पाऊस येतो आणि त्या पावसामध्ये आपल्या लोणावळासारखा ठिकाणी पूर्ण फॅमिलीच्या फॅमिली वाहून गेले होते त्या ठिकाणी. आणि तसं काळजी घ्या जेणेकरून तसं परत घडणार नाही. ओके, फिरा पण काळजी घेऊन फिरा. ओके, एकमेकांची काळजी घ्या, एकमेकाला साथ द्या आणि एन्जॉय करा. भरपूर प्रमाणात पाऊस पडलाय आणि अजून देखील पडत आहे. तर भाताची शेती ह्या पद्धतीने करतात आमच्याकडे.
भात लागवड जोरात चालू आहे. फायनली मंडळी, आम्ही गावामध्ये येऊन पोचलो आणि यो आहे आमचं गाव आणि पावसाळ्यामध्ये अशी हालत आहे. हाय.
दीदी जास्त हलवा
दीदीचं जास्त हाल होऊ राहिले ना. चला मग आता पाय धुवायचं मस्तपैकी, मस्तपैकी घरी जायचं.